दर्शक हो नमस्कार, मी श्रेयस सोनार. डॉक्टर स्टॉकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दृष्टीदानासारखं दुसरं दान नाही. डोळ्यांचं महत्त्व आपल्या आयुष्यात किती आहे हे आपण सर्वजण जाणतोच. डोळे निरोगी राहावेत म्हणून आपण काय केले पाहिजे किंवा मोतीबिंदू यासारख्या आजारावर कोणते उपचार शक्य आहेत, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी आज आपण चर्चा करणार आहोत नेत्ररोगतज्ञ डॉक्टर अनिकेत पाटील सर यांच्यासोबत. डॉक्टर अनिकेत पाटील सर हे कोल्हापुरातील प्रसिद्ध I specialist आहेत. नागळा पार्क येथे ओम हॉस्पिटल म्हणून त्यांचं हॉस्पिटल आहे. Hello sir, Doctor स्टॉकमध्ये आपलं स्वागत आहे.
Hello.
अ, चर्चेला आपण सुरुवात करूयात.
हो.
अ, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की अलीकडे लोकांमध्ये चष्म्याचं प्रमाण फार वाढलंय, चष्मा लागण्याचं, अ, मग ते लहान मुलांमध्ये असेल किंवा मोठ्या लोकांच्या वयामध्ये असेल, तर अ, अशी कोणती परमनंट सर्जरी असते का ज्याने चष्म्याचा नंबर पूर्णपणे दूर होऊ शकतो, किंवा जर ती असेल तर त्याचं एक्झॅक्ट एज काय असतं, कोणत्या एजमध्ये हे उपचार शक्य असतात?
ओके. तर कसं आहे, चष्मा घालण्याचं प्रमाण वाढलं हे अगदी खरं आहे. म्हणजे जर आपण विचार केला तर गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी जेवढे लोक चष्मा घालत होते त्याच्यापेक्षा नक्कीच आजकाल आपल्याला जास्ती लोक चष्मा घालतेले दिसत आहेत.
हम्म.
आणि करंट स्टॅटिस्टिक्स अनुसार दोन हजार पन्नास पर्यंत फिफ्टी पर्सेंट लोकांना मुला शा मुलांना शाळेमध्ये चष्मे असणार आहेत. सध्या ते प्रमाण साधारण एक पंधरा पंधरा टक्केच्या आसपास आहे. ते वाढून साधारण फिफ्टी पर्सेंट पर्यंत जाणार असा डब्ल्यू एच ओचा अंदाज आहे. ठीक आहे. आणि चष्मा असलेल्या सर्वच लोकांना जवळजवळ चष्मा घालायची इच्छा नसती हे आम्ही बघतो. तर चष्मा घालवायचा असेल कायमस्वरूपी तर आपल्याला ऑप्शन वयाच्या पहिल्या अठराव्या वर्षापर्यंत तरी नसतो. पहिले अठरा वर्ष आपल्याला चष्मा घालण्याला घालण्याला दुसरा काही पर्याय नाही आहे.
ओके.
थोडक्यात चष्मा हा घातलाच पाहिजे अठराव्या वर्षापर्यंत. त्याचं कारण असं आहे की चष्म्याचा नंबर स्थिर नसतो. चष्म्याचा नंबर जो आहे, जशी आपली उंची वाढत असती तसा चष्म्याचा नंबर बदलत असतो. आणि जो एकदा उंची वाढायची थांबली वय वर्ष सतरा अठराच्या दरम्यान की त्याच्यानंतर साधारण सहा महिने ते वर्षाने चष्म्याचा नंबर देखील वाढायचा थांबतो.
ओके. हम्म.
तर अठरा वर्षानंतर तुमचा चष्म्याचा नंबर स्थिर झाला की मगच आपण तुमचा चष्म्याचा नंबर घालवायचे ऑपरेशन किंवा शस्त्रक्रिया करू शकतो. त्याच्या आत करू शकत नाही असं नाही आहे.
ओके.
दहाव्या वर्षी बाराव्या वर्षी देखील करू शकतो, कारण करून उपयोग नाही, कारण तो नंबर वाढणारच असतो.
हम्म.
आज आपण समजा नंबर एखाद्या बारा वर्षाच्या मुलाचा घालवला, त्याचा नंबर चार आहे आणि त्याला परत पंधराव्या वर्षी त्या चाराचा पाच झाला तर परत त्याला चष्मा घालायला लागणारच आहे, कारण आपण करेक्शन फक्त चार नंबरचं केलंय. त्यामुळे जेव्हा पण आपण चष्म्याच्या नंबरचं करेक्शन करतो त्याच्या आधी तो नंबर आता वाढणार नाही ह्या गोष्टीची खात्री व्हायला पाहिजे, मगच आपण ती ऑपरेशन करतो.
हम्म, हम्म. हम्म.
तर मग म्हणूनच असं आहे की त्याचा पहिला एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे age should be more than eighteen years आणि अठरा वर्षाच्या वयानंतर त्याच्या आयुष्यात एक वर्ष असं जायला पाहिजे ज्याच्यामध्ये त्याचा चष्म्याचा नंबर सेम आहे.
ओके. okay.
म्हणजे वयाच्या सतराव्या आणि अठराव्या वर्षी सेम आहे किंवा वयाच्या अठराव्या आणि एकोणीसाव्या वर्षी सेम आहे, तर मग तो इलिजिबल होतो चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रियेसाठी.
ओके. हम्म. हम्म.
तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही.
ओके. ओके. म्हणजे अ, साधारण वीस वर्षाची तरुण मुलं जे असतात अ, तर त्यांचा त्यांचा जो नंबर असतो चष्म्याचा, तर तो फिक्सच असतो एक का तो बदलत असतो?
सहसा कसं होतं की उंची वाढती तोपर्यंत नंबर झपाट्याने वाढत असतो आणि साधारण वीस वर्षाच्या आसपास, म्हणजे पुढे मागे एका दुसरं वर्ष, काही लोकांना अठरा एकोणीसाव्या वर्षीच, काही लोकांना एकवीस बावीसाव्या वर्षीच नंबर स्थिर होऊन जातो.
हम्म. हम्म.
आणि वय वर्ष वीस ते वय वर्ष चाळीस ह्याच्यामध्ये नंबरांमध्ये फारसा फरक पडत नाही, आपला नंबर स्थिर असतो.
ओके. ओके. हम्म.
त्यामुळेच आपण असं म्हणतो की ते आयडियल एज आहे तुमचा चष्म्याचा नंबर घालवण्याची सर्जरी करायला. बेसिक टाईपची जी सर्जरी असती ती त्या एज ग्रुपमध्ये केलेली बरी असती, around the age of twenty.
okay. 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 पुढचा प्रश्न, अ, कशा प्रकारच्या सर्जरीज असतात एक्झॅक्ट?
चष्म्याचा नंबर घालवायच्या सर्जरी ज्या आहेत त्या बेसिकली दोन प्रकारच्या असतात.
हम्म.
एक म्हणजे लेझर बेस्ड सर्जरीज आणि दुसरा प्रकार असतो की लेन्स बेस्ड सर्जरीज.
हम्म. हम्म.
ठीक आहे. तर कॉमनली जो वापरला जाणारा शब्द आहे लेसिक, हा खूप फेमस आहे शब्द की बाबा चष्म्याचा नंबर घालवायची सर्जरी म्हणजे लेसिक.
हम्म.
तर लेसिक ही लेन्स बेस्ड प्रोसिजर नसून लेझर बेस्ड प्रोसिजर आहे चष्म्याचा नंबर घालवण्यासाठीची.
हम्म.
लेसिकचे वेगवेगळे प्रकार असतात. त्याच्यामध्ये कसं असतं बेसिकली काय आहे की लेझर बेस्ड प्रोसिजर्समध्ये आपण काय करतो की डोळ्याचं बुबुळ कॉर्निया जो आहे त्या कॉर्नियाला आपण लेझर देतो, म्हणजे थोडक्यात तो कॉर्निया जाळतो आपण.
हम्म. हम्म.
We burn the cornea, change the shape of the cornea, कॉर्नियाचा shape change करतो आणि चष्म्याचा नंबर घालवतो.
okay.
ठीक आहे.
हम्म.
त्यामुळे काय होतं की कॉर्निया आधी जेवढा जाड होता तेवढा जाड नंतर राहत नाही, म्हणजे तो पातळ होतो, त्याचा थिकनेस कमी होतो.
हम्म.
त्यामुळे ह्या लेझर बेस्ड प्रोसिजर्स जे आहेत ज्यांची वेगवेगळी नावं आहेत, म्हणजे लेसिक, इपिलेसिक, फेमटोलेसिक, स्माईल, हे सगळे लेझर बेस्ड प्रोसिजर्स आहेत.
हम्म. हम्म.
या सगळ्या प्रोसिजर्सना बुबुळाची म्हणजे कॉर्नियाची एक स्पेसिफिक थिकनेस असणं गरजेचं आहे, कारण जाळल्यानंतर जो उरलेला कॉर्निया असतो तो जर फार कमी राहिला तर कायमस्वरूपीचा डोळा आपला वीक होऊन बसतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं मग तो एक ॲडिशनल क्रायटेरिया असतो ह्या लेझर बेस्ड प्रोसिजरसाठी की त्याची बुबुळाची जाडी एका स्पेसिफिक नंबरपेक्षा जास्ती लागते, त्यामुळे तो जाड लागतो.
ओके. हम्म.
दुसरं काय, ह्या लेझर बेस्ड प्रोसिजर्स ज्या आहेत त्या नॉन रिव्हर्सिबल आहेत. म्हणजे तुझा बुबुळ मी जाळलं नंबर घालवण्यासाठी समज लेझरनी, तर जसं आहे तसं करून दे म्हणालास नंतर, तर ते पॉसिबल नाही आहे.
हम्म. ओके.
एकदा तो ते जाळलं बुबुळ आपण की परत पूर्ववत आपण करू शकत नाही, त्याला बॅकडोर नाही आहे त्या सर्जरीला.
ओके. हम्म. हम्म, हम्म.
लेझर बेस्ड सर्जरीज ह्या सगळ्या अशाच असतात बेसिकली, ज्याच्यामध्ये तुम्ही कॉर्नियाचा शेप चेंज करता आणि नंबर ऍडजस्ट करून देता. लेन्स बेस्ड सर्जरीज मध्ये काय करतात, आपण बुबुळाला काहीच करत नाही, डोळ्याच्या आतमध्ये आपण कायमस्वरूपीची लेन्स घालतो, ज्याला फेकिक I O L असं म्हणतो आपण.
ओके.
त्याच्यामध्ये I C L, I P C L अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लेन्सेस अवेलेबल आहेत. त्याचा ऍडव्हान्टेज असा आहे की फॉर सम रिझन तुम्हाला सर्जरी सूट नाही झाली तर आपण ती लेन्स तुमच्या डोळ्यातून काढून टाकू शकतो आणि you can go back to what you were.
हम्म.
म्हणजे आपण त्याला रिव्हर्सिबल सर्जरी म्हणतो.
ओके. ओके.
फक्त कसं आहे की कॉस्ट वाईज लेसिक आणि लेझर बेस्ड सर्जरीज या थोड्याशा काय म्हणतात कमी खर्चिक असतात as compared to lens based surgeries.
हम्म.
तर lens based surgeries are reversible, त्यामुळे तुम्हाला एक बॅकडोर आहे, you can get back आणि जसं होतं तसा डोळा तुम्ही म्हटला तर परत आपण तसं करून देऊ शकतो, जे की लेझर बेस्ड सर्जरीज मध्ये पॉसिबल नसतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. साधारणतः काय अ, काय कॉस्ट असते या सर्जरीची?
ओके, कॉस्टची ऍक्च्युली रेंज फार वाईड आहे.
हम्म.
म्हणजे कसं आहे की लेझर बेस्ड सर्जरीज ह्या थोड्या कमी खर्चिक असतात. त्यांचा खर्च दोन्ही डोळ्यांसाठीचा जो आहे तो साधारण पस्तीस ते चाळीस हजार या रेंजपासून सुरू होतो आणि तो साधारणपणे तुमचा एक दीड ते दोन लाखापर्यंत जाऊ शकतो.
हम्म. हम्म.
तुमच्या कोणत्या प्रकारचा ऑपरेशन आपण करतो, म्हणजे लेसिक आहे, पी आर के आहे, फेमटोलेसिक आहे का स्माईल आहे, आणि तुमचा चष्म्याचा नंबर किती आहे याच्यावर अवलंबून आहे.
हम्म.
आणि लेन्स बेस्ड जे प्रोसिजर्स आहेत म्हणजे फेकिक I O L, त्यांचा खर्च एका डोळ्यासाठीचा जो आहे, नाही दोन्ही डोळ्यांसाठी बोललो ना आपण, त्यामुळे दोन्ही डोळ्यांचा त्यांचा खर्च साधारण साठ हजार पासून चालू होतो आणि तो पण तसाच पुढे जाऊन साधारणपणे एक तीन लाखापर्यंत जातो.
हम्म. ओके.
ठीक आहे.
ओके.
तर लेझर बेस्ड सर्जरी हे साधारण चाळीस हजार ते दोन लाख आहेत आणि लेन्स बेस्ड सर्जरी ज्या आहेत त्या साधारणपणे साठ हजारापासून ते तीन लाखापर्यंत आहेत, अशी त्याची रेंज आहे.
हम्म. ओके. अ, मग ह्या ह्याच्यात नॉन सर्जिकल ऑप्शन्स काही अवेलेबल आहेत का?
नॉन सर्जिकल ऑप्शन जो अवेलेबल असतो तो परमनंट सोल्युशन नाही आहे. नॉन सर्जिकल ऑप्शन म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरू शकता तुम्ही, का जर चष्मा घालायचा नसेल तर.
हम्म. हम्म.
कारण कॉन्टॅक्ट लेन्सेस ह्या काय म्हणतात आपण डबल एजेड स्वॉर्ड असल्यासारखे असतात, म्हणजे चष्मा हा तुम्हाला उलटा चावत नाही कधी.
हम्म.
म्हणजे खरं कॉन्टॅक्ट लेन्सेस जर व्यवस्थित वापरल्या गेल्या नाहीत तर त्या कॉन्टॅक्ट लेन्सेसमुळे देखील तुमच्या डोळ्यांना इजा होऊ शकते.
हम्म. हम्म.
तर कसं असतं, या कॉन्टॅक्ट लेन्सेस दिवसातून सहा ते आठ तास एवढाच वेळ घातल्या गेल्या पाहिजेत, त्याच्यापेक्षा जास्ती का वापरायच्या नसतात.
ओके.
दुसरं म्हणजे ते रात्री झोपताना घालायच्या नसतात. काय होतं की कॉन्टॅक्ट लेन्सेस तुमच्या डोळ्याचा आणि ऑक्सिजन सप्लाय कट ऑफ करतात, कारण डोळ्याला ऑक्सिजन हे बाहेरून मिळत असतं, बाहेरच्या हवेतून.
हम्म.
जर तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्सेस घातला तर तो तुम्ही ब्लॉक करता, आणि जर समजा तुम्ही दिवसभर कॉन्टॅक्ट लेन्स घातली आणि रात्री झोपताना डोळा बंद केला तर डोळ्याला ऑक्सिजनच मिळत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं तुमच्या डेली लाईफमध्ये साधारण एक सहा ते आठ तासाचा असा पिरियड पाहिजे जेव्हा तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्सेस घातलेल्या नाही आहेत, तरच डोळ्याला ऑक्सिजन मिळेल. त्यामुळे maximum usage of contact lenses is only six to eight hours per day.
हम्म.
त्यामुळे उरलेला वेळ तुम्हाला चष्मा घालायलाच लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉन्टॅक्ट लेन्सेसची केअर खूप काळजीपूर्वक घ्यावी लागते.
हम्म.
त्याच्यामध्ये त्याचं सोल्युशन रोजच्या रोज चेंज करायला लागतं, ती क्लीन करायला लागते.
हम्म. हम्म.
त्या सोल्युशनमध्ये समजा मायक्रो ऑर्गॅनिझम झाले तर आपल्या डोळ्याला इन्फेक्शन होऊ शकतं, ड्रायनेस होऊ शकतं, डोळ्यावर कॉर्नियावर जखमा होऊ शकतात, ड्रायनेस वाढतो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत कॉन्टॅक्ट लेन्स रिलेटेडची.
हम्म. हम्म.
त्यामुळे कॉन्टॅक्ट लेन्स हे फार मेटिक्युलसली वापरायला लागतात. जो माणूस काटेकोरपणे सगळ्या गोष्टी करतो त्याच्या आजूबाजूच्या, तोच कॉन्टॅक्ट लेन्स व्यवस्थित वापरू शकतो.
हम्म.
इन जनरल आपण कॉन्टॅक्ट लेन्सेस देऊ शकत नाही.
हम्म. हम्म. ओके.
आणि कॉन्टॅक्ट लेन्सेससाठी पण एज युजली आपण पंधरा पकडतो. पंधरा वर्षाच्या आतल्या मुलांना आपण कॉन्टॅक्ट लेन्सेस देत नाही, कारण ते मॅच्युअरली हँडल करण्यासाठी किमान वय पंधरा तरी असावं असं जनरल कन्सेन्सस आहे.
ओके. वाढत्या वयानुसार डोळ्यांची विशेष काळजी घ्यावी लागते असं आपल्याकडे आपल्या समाजात मानलं जातं, तर त्याबद्दल एक्झॅक्ट काय सांगाल?
डोळ्यासाठी कसं आहे की वाढत्या वयानंतर वयाने डोळ्यात बदल हे घडतच असतात.
हम्म.
म्हणजे कसं आहे, साध्या भाषेत सांगायचं तर अ, लहान बाळाला अगदी तुमच्या डोळ्याच्या जवळ एवढ्या जरी पकडली गोष्ट तरी ती क्लिअरली दिसत असती. जसं जसं आपलं वय वाढतं तसं आपला हा दिसण्याचा जो पॉइंट आहे, नियर पॉइंट ऑफ अकोमोडेशन जो म्हणतो आपण, तो लांब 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 जात जातो.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे. त्याच्यामुळे जसं जसं वय वाढेल तशी डोळ्याची जवळची बघण्याची क्षमता ही कमी होत असती.
ओके.
आणि त्याचमुळे चाळीसीचा चष्म्याचा नंबर जो म्हणतो आपण, ते वय वर्ष चाळीस झाल्यानंतर प्रत्येकालाच आपल्याला वाचायला प्रॉब्लेम होतो. आणि चाळीस नंतर वाचण्यासाठी जवळच्या कामासाठी हा चष्मा लागतोच.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही पहिले वयाची चाळीस वर्ष आपण चष्मा घालू अगर नाही घालू, ते काय सगळ्यांनाच लागेल असं नाही.
हम्म.
तर चाळीसी नंतर सगळ्यांनाच चालू होतो तो चष्मा, कारण आपल्या डोळ्याची अकोमोडेशनची ताकदच कमी होते.
हम्म.
हा झाला चष्म्याचा भाग चाळीसीला.
हम्म.
त्याच्यानंतर मोतीबिंदू म्हणून एक घटक आहे जो म्हणजे तसा काही आजार नाही आहे, तो आपल्या शरीरात एक वयामानानुसार येणारा बदल आहे.
हम्म.
जसं प्रत्येकाचेच केस पिकतात, जसं प्रत्येकाला सुरकुत्या पडतात, तसा प्रत्येकालाच कधी ना कधीतरी आयुष्यात मोतीबिंदू हा होतोच. म्हणजे तो एकदा कधी ना कधीतरी तुला होणारच आहे, मलाही होणार आहे.
ओके.
मग कधी होईल सांगता येत नाही. जसं वेगवेगळ्या वयात केस पिकतायत, वेगवेगळ्या वयात केस गळतात, तसा वेगवेगळ्या वयात मोतीबिंदू होतो.
हम्म.
आणि तो झाला की कोणत्या ड्रॉपने औषधाने कमी होत नाही, त्याला एकमात्र इलाज म्हणजे ऑपरेशन.
ओके.
त्यामुळे मोतीबिंदू झाला म्हणजे कधी ना कधीतरी आपल्याला ऑपरेशन हे करून घ्यावंच लागतं.
डायबिटीज किंवा बीपीचा त्रास असणाऱ्यांना डोळ्यांची जास्त काळजी घ्यावी लागते किंवा त्यांच्यावरती डोळ्यांवरती जास्त परिणाम होतो त्याचा, तर त्या बाबतीत थोडं सविस्तर.
हां, कसं आहे, ब्लड प्रेशरपेक्षा मी म्हणेन डायबिटीजमुळे डोळ्यांवरती बराच परिणाम होतो.
हम्म.
इनफॅक्ट कसं आहे, डोळ्यांचे काही आजार असतात ज्याच्यामुळे गेलेली विजन आपण रिव्हर्सिबल लॉस ऑफ विजन म्हणतो. म्हणजे ती गेली आहे नजर, ती मी परत तुम्हाला मिळवून देऊ शकतो.
हम्म. हम्म.
काही असे आजार असतात की ज्याच्यामध्ये गेलेली नजर आपण परत मिळवू शकत नाही. ठीक आहे.
हम्म.
तर डायबिटीज हा partially reversible loss of vision करतो. म्हणजे कसं आहे, डायबिटीजमध्ये आपली सोळा आणि नजर गेली तर येताना पूर्ण सोळा आणि येत नाही, अजिबात येत नाही असं नाही, खरं येताना आपल्याला कमी प्रमाणात नजर येते.
हम्म.
येताना आठच आणि नजर आली, बाराच आणि नजर आली असं होतं.
ओके. हम्म.
तर डायबिटीज सहसा पहिल्या पाच सात वर्षामध्ये डायबिटीजचा परिणाम डोळ्यांवरती होत नाही किंवा ते परिणाम झालेले दिसत नाहीत फारसे, किंवा नजरेवर त्याचा इफेक्ट येत नाही.
हम्म. हम्म.
आपली शुगर लेवल किती चांगली कंट्रोल आहे त्याच्यानुसार परिणाम कधी होणार हे अवलंबून असते. जर तुमचा शुगर कंट्रोल चांगला असेल तर अगदी पंचवीस तीस वर्ष डायबिटीज झालेल्या लोकांना देखील काहीच बदल नसतात डोळ्यांमध्ये.
हम्म.
खरं जर तुमचा शुगरचा कंट्रोल चांगला नसेल तर अगदी तीन चार वर्षानंतरच बदल चालू होतात.
हम्म.
डायबिटीज हा मेनली डोळ्याचा मागचा पडदा म्हणजे रेटिना ह्याला अफेक्ट करतो.
हम्म.
डायबिटिक रेटिनोपॅथी असं म्हणतो आपण त्याला. आणि ती रेटिनोपॅथी जशी वाढेल तशी आपली हळूहळू नजर कमी व्हायला लागते. त्याला वेगवेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट असते डिपेंडिंग अपॉन काय झालेलं आहे डोळ्यामध्ये. कधी लेझर करावं लागतं, कधी इंजेक्शन द्यायला लागतं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या ट्रीटमेंटमध्ये येतात.
हम्म.
आणि डायबिटीजमुळे काय होतं की मोतीबिंदू हा होण्याचं वय थोडंसं लवकर, म्हणजे थोडं आधी वया लवकर वयात होतो मोतीबिंदू. ज्या लोकांना डायबिटीज आहे त्यांना सरासरी नॉर्मल लोकांपेक्षा एक पाच दहा वर्ष आधीच होतो मोतीबिंदू.
हम्म.
त्यामुळे देखील तो देखील एक होणारा परिणाम आहे. ब्लड प्रेशरचा परिणाम देखील डोळ्यांवरती होतो. डोळ्यातल्या रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या थोड्या नाजूक होतात, ठिसूळ होतात, त्याच्यातून थोडा थोडा रक्तस्राव होतो, हा देखील होतो.
हम्म. हम्म.
खरं जेवढा इफेक्ट डायबिटीजमुळे होतो तेवढा ब्लड प्रेशरमुळे होत नाही डोळ्यांवर.
हम्म.
त्यामुळे डायबिटीज हा जास्त घातक आहे डोळ्यांसाठी.
तुमच्या ओव्हरऑल प्रॅक्टिसमध्ये अ, अशा एखाद्या पेशंटचा एक्सपिरियन्स काही आहे का जो अ, एक अविस्मरणीय आहे किंवा युनिक आहे थोडाफार?
आता बरेच केसेस आहेत तरी त्यातले ठीक आहे. आता रिसेंटली जो घडलाय तो सांगतो.
हम्म.
रिसेंटली कसं आहे की मागच्याच महिन्यात आमच्याकडे एक पेशंट आला होता. तो बार्शीचा होता ऍक्च्युली.
हम्म.
बार्शीपासून तो, त्याच्या मुळात प्रॉब्लेम काय होता की त्याच्या डोळ्यांचा साईज जो आहे तो खूपच लहान होता.
हम्म.
म्हणजे नॉर्मली आपला डोळ्यांचा बुबुळाचा साईज जो असतो तो अकरा मिलीमीटरचा, बारा मिलीमीटरचा वगैरे असतो.
हम्म.
तर तुम्ही बघितलं असेल काही लोकांचे डोळ्यांचे साईजेस एकदम छोटे असतात, म्हणजे बुबुळच एकदम छोटं दिसत असतं.
हम्म.
त्याचा साईज साधारणपणे पाच मिलीमीटर साडेपाच मिलीमीटर एवढाच होता आणि त्याचं वय साधारणपणे एक तीसच्या आसपास असेल आणि त्याला त्याच्यामध्ये मोतीबिंदू झाला होता आणि वर त्याच्या डोळ्यामध्ये एक कोलोबोमा म्हणजे होल होतं, जे पुढेपासून मागेपर्यंत असणारं एक काय म्हणतात डिफेक्ट किंवा कंजेनिटल डिफेक्ट, वय जन्मानुसारच ते तसं होतं त्याला.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म. हम्म. हम्म.
तर त्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यासाठी तो तब्बल अठ्ठावीस ते एकोणतीस डॉक्टरांकडे गेला होता. मी त्याचा तिसावा डॉक्टर होतो आणि त्याचं असं म्हणणं होतं की आता एवढ्या जणांकडून मी नाही ऐकलंय की तुम्हाला काय पाहिजे ते खरं खरं माझं ऑपरेशन करून द्या म्हणून.
ओके. हम्म.
तर व्हेरी रेअर केस. तर ह्याच्यामध्ये मेन इश्यू काय होता की त्या मापाची लेन्स नसती, कारण त्या मापाचे डोळे नसतात. मग आम्ही लेन्स कंपनीशी कॉन्टॅक्ट करून त्याच्या डोळ्याची मापं घेऊन स्पेसिफिकली त्याच्यासाठी कस्टमाइज लेन्स बनवून घेतली. इंडियन कंपनीज कस्टमाइज लेन्सेस बनवतात. इनफॅक्ट बऱ्याचशा फॉरेन कंपनीज कस्टमाइज लेन्सेस बनवत नाहीत.
हम्म.
तर त्यांनी ती कस्टमाइज लेन्स त्याच्या डोळ्याच्या साईजच्या नुसार बनवून दिली.
हम्म.
मागच्याच महिन्यात आम्ही त्याचं ऑपरेशन केलं आणि आता एक दहा पंधरा दिवसापूर्वीच तो फॉलोअपला येऊन गेला. He is doing well.
Okay.
आणि तो अजून बार्शीवरून फोन फोन दर चार पाच दिवसानंतर फोन करून त्याचा ॲप्रिहेन्शन आणि हे सगळं हे करत असतो. खरं overall that was a satisfying experience की म्हणजे बऱ्याच अशा चॅलेंजिंग केसेस केल्यानंतर आमची पण ग्रोथ होत असती की रुटीन त्याच त्याच गोष्टी करून कधी कधी कंटाळा येतो.
हम्म.
ह्यातलं असं काहीतरी वेगळं आलं, वेगळं करायला मिळालं की त्याची करायला उत्साह पण येतो आणि नंतर सॅटिस्फॅक्शन पण मिळतं.
<laughs> हम्म. हम्म. ओके. अ, ह्या ज्या तुम्ही सगळ्या सर्जरीज सांगितल्या, लेझर सर्जरीज किंवा ओव्हरऑल मोतीबिंदू मधले काही प्रकार, तर ओव्हरऑल ह्या सगळ्या डोळ्यांचे जे आजार आहेत ह्यामध्ये मोस्टली आतापर्यंत तुमच्या एक्सपिरियन्समध्ये लोकांमध्ये असे कोणते गैरसमज तुम्हाला समजलेत की लोकांमध्ये एक गैरसमज आहेत अजूनही?
बरेचसे गैरसमज आहेत, त्यातले काही आपण ऍड्रेस करूया इथं. एक काय एक कॉमन गैरसमज म्हणजे चष्म्याच्या नंबर सर्जरीज घालवण्याबद्दल आपण जे बोलत होतो त्यातला एक कॉमन असा गैरसमज आहे की ही सर्जरी फक्त तरुण वयातच केली जाऊ शकते.
हम्म.
म्हणजे मी म्हणेन की बहुतांश चष्मा घालणारे लोक हे वय वर्ष चाळीस पंचेचाळीसच्या पुढचे असतात आणि त्यांनी असं गृहीत धरून चालतात की ह्या वयात आता आपण काही करू शकत नाही, म्हणजे हा काही चष्म्याचा नंबर जाणारच नाही, आता हा वापरायलाच लागणार आहे.
हो. आता परमनंटच. हम्म.
In fact after forty two forty four हे मी म्हणेन की आयडियल एज असतं ज्यावेळी आपण चष्म्याचा नंबर कायमस्वरूपी घालवू शकतो. कारण काय, विसाव्या बावीसाव्या वर्षी जरी चष्म्याचा नंबर घालवला आपण सर्जरी करून तरी चाळीसाव्या वर्षी त्याला चष्म्याचा नंबर लागणार आहे. परत जवळचा जो चाळीसीचा मगाशी आपण बोललो तो परत त्याला थोड्या वर्षानंतर मोतीबिंदू होणार आहे, त्याच्यासाठी आणि परत आणि ऑपरेशन करायला लागणार आहे.
हम्म. हो. हम्म.
त्यामुळे टू स्टेप्स अजून पुढे येणार आहेत. खरं वयाच्या बावीसाव्या बेचाळीसाव्या पंचेचाळीसाव्या वर्षी जर आपण चष्म्याचा नंबर घालायचा ठरवला घालवायचा ठरवला तर त्या वयात त्याला परत मोतीबिंदू देखील होत नाही आणि ते कायमचं सोल्युशन होतं.
हम्म.
म्हणजे त्याच्यानंतर परत कधी चष्मा येतच नाही. म्हणजे लांबचा नंबरही जातो, जवळचा नंबरही जातो, मधल्या अंतरावरची देखील सोय होती. तर त्यामुळं वय वर्ष चाळीस पंचेचाळीसच्या वरचे जे लोक आहेत फिफ्टी, फिफ्टी फाईव्ह, सिक्स्टी या सगळ्यांना आपण वन टाइम सोल्युशन देऊ शकतो, ज्यांना त्यांचा चष्म्याचा नंबर कायमचा जाईल आणि त्यांना भविष्यात मोतीबिंदू देखील होणार नाही.
ओके. सध्या अ, लोकांमध्ये स्क्रीन टाइम लोकांचा खूप जास्त आहे. मग तो लहान मुलांचा असेल, अ, जे ऑफिसमध्ये काम करतात कॉर्पोरेटिव्ह मध्ये त्यांचा असेल किंवा अ, अलीकडे वयोवृद्ध लोकांचा पण स्क्रीन टाइम.
हो.
तर मग खूप सारे त्यावरती ऑप्शन्स पण आहेत. मग ते स्क्रीन प्रोटेक्टर ग्लासेस असतात, लेन्सेस असतात, पण यावरती ओव्हरऑल तुम्हाला काय सांगावं?
ह्या बाबतीतला सगळ्यात एक कॉमन गैरसमज असा आहे की स्क्रीनमुळे आपले डोळे वीक होतात किंवा आपली नजर कमी होती किंवा असं. तर स्क्रीन बघितल्याने फक्त आपले डोळे वीक होत नाहीत, नजरेवर काहीच परिणाम होत नाही.
ओके.
लहान मुलांना आपण सांगतो स्क्रीनकडे जास्ती बघू नका, स्क्रीनकडे जास्ती नका. त्याचं कारण असं आहे बेसिकली की त्यांची बाकीकडची प्रोडक्टिव्हिटी कमी होती. चालणं जसं पायासाठी आहे, तुम्ही समजा आता दहा किलोमीटर चालून आला की तुमचे पाय दुखतात, पायांवरती ताण पडला, तसं स्क्रीन वर्क जास्ती केलं की तुमचे डोळे थकतात, डोळे दुखतात.
हम्म. हम्म.
ह्याच्या पलीकडे त्याचा काही डोळ्यांवरती दुष्परिणाम असा होत नाही, म्हणजे तुमचे डोळे थकतात एवढंच आहे त्याच्यामध्ये.
ओके.
जसं तुम्ही रेस्ट दिली की आपोआपच ते पाय दुखायचे थांबतात, तसे तुम्ही स्क्रीन पासून तुमच्या डोळ्यांना रेस्ट दिली की ते आपोआपच थकलेले डोळे देखील रिकवर होतात.
ओके.
त्यामुळे सगळ्यात मेन हे कसं आहे की स्क्रीनचा परिणाम नजर कमी होती वगैरे असं काही होत नाही.
ओके.
खरं तुमचे डोळे थकतात, ड्रायनेस येतो खूप डोळ्यांमध्ये, तर that is treatable.
हम्म. हम्म.
कारण आजकाल प्रोफेशनच असे आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला दहा दहा बारा बारा तास स्क्रीनच्या समोर बसायला लागतं.
बरोबर.
इनफॅक्ट लहान मुलांच्या शाळेमध्ये पण आता बरेचसे त्यांचे होमवर्क म्हणा किंवा क्लासेस म्हणा हे स्क्रीनवरच होतात.
हो. हो.
मग स्क्रीन वर्क लिमिट करायला पाहिजे, खरं बघायलाच नाही पाहिजे किंवा त्याचा डोळ्यांवरती फार वाईट परिणाम होऊन नजर कमी होते असंही नाही आहे.
हम्म. हम्म.
दुसरं आपण आता ब्लू कट किंवा काय जे काही ग्लासेस बद्दल बोलत होतो, तर माझं ह्याच्यावरचं असं मत आहे की ज्या लोकांना चष्म्याचा नंबर आहे त्या लोकांनी अवश्य त्याच्यामध्ये ब्लू गार्ड लेन्सेस वगैरे घालून घ्याव्यात, ज्याने स्क्रीन पासून थोडंसं तुम्हाला प्रोटेक्शन मिळतं.
हो. हम्म.
खरं ज्या लोकांना चष्म्याचा नंबर नाही आहे त्या लोकांना फक्त मी स्क्रीन जास्ती वापरतोय म्हणून तुम्हाला ब्लू गार्ड लेन्सेस किंवा चष्मा करून घ्यायची काहीच गरज नाही आहे.
हम्म.
In fact चष्मा नसणाऱ्या माणसाला चष्मा हा त्याच्या नजरेतला अडथळाच आहे.
okay.
म्हणजे साधे उदाहरण घे की तू एखाद्या खिडकीतून बाहेर बघतोयस तर तू खिडकी लावल्यानंतर तुला कसं दिसते आणि खिडकी उघडल्यानंतर कसं दिसते.
हम्म. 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 हम्म.
खिडकी लावल्यानंतर ती खिडकी म्हणजे शून्य नंबरचा चष्माच आहे, त्याच्यातून तुला दिसते, त्याच्यापेक्षा तू खिडकी उघडल्यावरच तुला स्पष्ट दिसणार आहे.
हो. हो.
त्यामुळे त्या ज्या ग्लासेस आपण घालतो शून्य नंबरच्या फक्त स्क्रीनसाठी म्हणून, त्याच्यावर स्क्रॅचेस पडतात, त्याचं कोटिंग मधून मधून निघतं आणि तुझ्या नजरेला ऍक्च्युली तो अडथळाच असतो जर तू चष्मा घालत नसशील तर, तुझा नंबर शून्य असेल तर.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं नॉन ग्लासेस वापरण्या माणसाला तो चष्मा घालायची काहीच गरज नाही. ज्याला चष्म्याचा नंबर आहे त्याने ते ब्लू कट ग्लासेस घातलेले बरे असतात.
ओके. ओके. हे फार
आणि दुसरं एक काय आहे की blue cut glasses, blue rays absorption जे आहे हे सगळंच काय म्हणतात हाईप्ड आहे, कारण आपली नैसर्गिक लेन्स जी असती ती ऍक्च्युली ब्लू रेज अब्झॉर्ब करतच असती. म्हणजे ती जी संकल्पना आली ती तिथूनच आली आहे मुळात, की आपली नैसर्गिक लेन्स ब्लू रेज अब्झॉर्ब करतच असती, तर ती ग्लासमधून पण अब्झॉर्ब करते.
ओके.
त्यामुळे तुझा डोळा तसंही ते करतोयस, म्हणजे जे काय आहे ते.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे मग तसं त्याचं काय म्हणतात मार्केटमध्ये जेवढं त्याचं उदो उदो केला जातो तेवढा ऍक्च्युली तसं काय नाही आहे.
हाईप क्रिएट केले.
म्हणजे ते फक्त चष्मा घालणारच असशील तर ठीक आहे, एक ऍडेड लेअर ऑफ प्रोटेक्शन मिळतं तुला.
ओके.
फक्त खरं चष्मा नसणाऱ्या माणसाला ते नक्कीच करायची गरज नाही.
ओके. ओके. मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतर लोक जेव्हा लेन्स वापरतात, यूज करतात, तेव्हा त्यांच्यामध्ये कन्फ्युजन आहे की त्यांना नेमकी कोणती लेन्स वापरायला हवी, त्यांच्यासाठी नेमकी कोणती लेन्स चांगली आहे, तर ती निवडण्यामागे ती कशी निवडावी?
ओके. कसं आहे, बरोबर आहे. मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर आपण मोतीबिंदू काढल्या काढल्या एक लेन्स घालतो त्याची रिप्लेसमेंट म्हणून डोळ्यामध्ये. तर त्या लेन्सेस आजकाल खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. तर ग्रॉसली डिवाइड करायचं झालं तर आपली नजर जी असती ती तीन प्रकारची किंवा तीन अंतरावरची नजर असती.
हम्म.
लांबची नजर, मधल्या अंतरावरची नजर आणि जवळची नजर. ठीक आहे.
हम्म.
तर लेन्सेस पण मुळात ह्या अशा तीन प्रकारच्या झाल्या. त्याच्यामुळे काय असतं की काही लेन्सेसमध्ये फक्त आपल्याला लांबचं दिसतं, those are monofocal lenses. काही लेन्सेसमध्ये लांबचं आणि आपल्याला थोडंसं मधल्या अंतरावरचं देखील दिसतं, त्याला आपण ॲडव्हान्स मोनोफोकल लेन्सेस म्हणतो.
हम्म.
आणि काही लेन्सेसमध्ये आपल्याला लांबचं, मधलं आणि जवळचं असं तिन्ही अंतरांवरचं दिसतं. त्याच्यात दोन प्रकार असतात. त्या तिन्ही अंतरावरच्या दिसणाऱ्या ज्या लेन्सेस असतात त्याच्यातला एक प्रकार म्हणजे E D O F, extended depth of focus lenses असतात, आणि दुसरा प्रकार म्हणजे ट्रायफोकल. या दोन प्रकार त्याच्यामध्ये असतात. तर कोणती लेन्स निवडायचं ह्याच्यामध्ये कसं आहे, हे कशावर अवलंबून असतं, तर मी माझी कोणती नजर जास्त वापरतो त्याच्यावर ते अवलंबून आहे.
हम्म.
जर समजा मी ड्रायव्हिंग करतो का, मी पुस्तक जास्त वाचतो का, माझा लॅपटॉप कम्प्युटरचा युसेज जास्ती आहे का, माझ्या आउटडोअर ॲक्टिव्हिटीज जास्ती आहेत का, किंवा मी हाऊसवाईफ आहे आणि माझं किचन कट्ट्यावरचं काम जास्ती आहे का, ह्यानुसार आपण कोणती लेन्स घालायची किंवा वापरायची हे ठरवतो.
हम्म. ओके.
ठीक आहे. तर एखाद्या माणसाची फक्त आउटडोअर ॲक्टिव्हिटीज असेल आणि तो फारसं काही वाचत नाही, त्याचा काही जवळच्या कामाशी संबंध नाही आहे, म्हणजे शेतकरी वर्ग आपण पकडला तर त्यांना फक्त लांबची नजर जरी आली तरी that is more than enough.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्या नाईन्टी नाईन्टी फाईव्ह पर्सेंट गरजा नजरेच्या ज्या आहेत त्या पूर्ण होतात.
हम्म.
त्यामुळे त्या लोकांसाठी मोनोफोकल लेन्सेस ह्या चांगला ऑप्शन आहेत.
ओके.
एखादा I T professional आहे जो लॅपटॉप भरपूर वापरतो, त्याचं बरंचसं काम जे आहे ते मधल्या अंतरावरती असतं, कारण लॅपटॉप हा अगदी जवळ नसतो, मी मधल्या अंतरात येतो.
हम्म. हम्म. हो.
तर त्या लोकांसाठी ह्या ॲडव्हान्स मोनोफोकल ज्या लेन्सेस आहेत त्या लेन्सेस त्यांच्यासाठी चांगलं काम करतात.
हम्म.
परत एखादं आहे की बाबा माणूस त्याचं वाचन खूप जास्ती आहे, जे जवळचं काम खूप जास्ती असतं, त्या लोकांसाठी ट्रायफोकल किंवा ईडॉफ हे ऑप्शन्स आहेत.
हम्म. हम्म.
जर त्या लोकांमध्ये एखाद्याचं ड्रायव्हिंग नाईट जास्ती असेल तर त्यांना ईडॉफ जास्त सूट होती ट्रायफोकलपेक्षा. त्यामुळं आपल्या नजरेच्या गरजा काय आहेत त्यानुसार आपल्याला लेन्स निवडायची असती.
हम्म. ओके.
ही महाग लेन्स ही सगळ्यात चांगली लेन्स आणि ही स्वस्त लेन्स ही सगळ्यात साधी लेन्स असं ते नाही आहे. It is like customization.
हम्म, हम्म.
आपण कस्टमाइज करतो गोष्टी तशा प्रत्येकाच्या गरजानुसार त्यांना कस्टमाइज करून लेन्स वापरावी लागते आणि तरच मग तो सॅटिस्फाईड राहतो त्या लेन्सशी.
हम्म, हम्म. धन्यवाद सर. अ, फारच युनिक माहिती आपल्याला या पॉडकास्टमध्ये मिळाली. सरांनी सुद्धा फार सविस्तर पद्धतीने अ, साध्या भाषेत लोकांना समजेल असं व्यवस्थित सगळं एक्सप्लेन केलं. धन्यवाद. पुन्हा भेटू डॉक्टर स्टॉकच्या नव्या एपिसोडमध्ये.